नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. crystals हे निसर्गाने मानवाला दिलेली एक देणगी आहे. क्रिस्टल्सचा वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याच प्रॉब्लेम्सना सॉल्व्ह करू शकतो. आज मी आपल्याला अशा काही 5 क्रिस्टल्सबद्दल सांगणार आहे ज्यांचा वापर करून आपण आपल्या जीवनातील ह्या प्रॉब्लेम्स दूर करू शकतो. तर सगळ्यात पहिलं जे ब्रेसलेट आहे, जे क्रिस्टल आहे ते आहे ॲमेथिस्ट. ॲमेथिस्ट हे आपल्याला वाईट नजरेपासून वाचवतं. आपल्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल तर त्याला ते सोक करतं. दुसरं क्रिस्टल आहे ते आहे ब्लॅक टर्मलाईन. हे आपल्याला वाईट विचार जर आपल्यामध्ये सारखे येत असतील, रात्री झोप लागत नसेल तर यासारख्या समस्येपासून सुटका हवी असेल तर आपल्याला ब्लॅक टर्मलाईन ह्या क्रिस्टलचा वापर करावा. तिसरं जे आहे ते आहे लापीस लाझोली. जी लोकं सारखी अस्वस्थ असतात, ज्यांची तब्येत सारखी खराब असते, शरीरामध्ये ज्यांची एनर्जी नसते, अशी ज्यांना प्रॉब्लेम्स असतात त्यांनी लापीस लाजुली हे क्रिस्टलचा वापर करावा. जे चौथं क्रिस्टल आहे ते आहे मदर ऑफ पर्ल ज्याला म्हणतात किंवा मूनस्टोन देखील म्हणतात. ज्यांचे इमोशन स्टेबल नसतात, ज्यांना ओव्हर थिंकिंग खूप जास्त करतात, जे छोट्या छोट्या गोष्टीला मनाला लावून घेतात, त्यांनी मदर ऑफ पर्लचा वापर करावा. आणि पाचवं जे क्रिस्टल आहे ते आहे ब्लडस्टोन. ज्यांच्यामध्ये धैर्याची कमी आहे, साहस कमी आहे, कोणतेही काम करण्याचा रिस्क घेऊ शकत नाहीत, अशा लोकांनी ब्लडस्टोन हे क्रिस्टलचा वापर करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.